नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण आहोत पंडित नेहरू विद्यालय कामशेत या ठिकाणी. खरं तर काल अ, अ, इयत्ता दहावीचा म्हणजेच एस एस सीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये पंडित नेहरू विद्यालयाच्या अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे. यामध्ये काही विद्यार्थ्यांचा अ, पहिला, दुसरा आणि तिसरा असा नंबर आलेला आहे. त्या विद्यार्थ्यांची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि याच अनुषंगाने आपण आज पंडित नेहरू विद्यालयाच्या अ, मुख्य मुख्याध्यापिका अ, साबळे मॅडम यांच्याशी आपण यांना विचारणार आहोत, काय वाटतं या त्या यशाबद्दल आपलं त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण त्यांना विचारणार आहोत. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ,
अ, मी साबळे धनश्री विजय, मुख्याध्यापिका, पंडित नेहरू विद्यालय कामशेत. की आत्ताच अ, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस एस एस सीचा निकाल कालच जाहीर झाला. अ, आमच्या विद्यालयाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के इतका लागलेला आहे. दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट होते, त्यापैकी दोनशे चाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आणि या सर्व यशाचं श्रेय जर म्हणाल तर मी आमचे जे सर्व संस्था पदाधिकारी आहेत, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे, आमचे सर्व संस्था पदाधिकारी आणि त्याचबरोबर आमच्या संस्थेचे अ, परीक्षा विभाग प्रमुख श्री किरणजी देशपांडे साहेब यांना देते. कारण की संस्थेमार्फत ज्या विविध प्रश्नपत्रिका, आविष्कार चाचण्या, सराव चाचण्या, इतर चाचण्या ज्या घेण्यात आलेल्या होत्या, निश्चितच याचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना झालेला आहे. आणि हे सर्व श्रेय जे आहे, ह्या उपस्थित जे पालक या ठिकाणी आहेत त्यांचं सुद्धा तेवढंच श्रेय मी म्हणेल, कारण त्यांनी देखील आपल्या मुलांना मुलांकडनं अशा पद्धतीने अभ्यास करून घेतला. आणि याचबरोबर माझ्या विद्यालयातील संपूर्ण जी टीम आहे, म्हणजे माझ्या विद्यालयातील प्रत्येक घटक की ज्या घटकाने या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अ, मोलाची असं मार्गदर्शन केलेलं आहे, मेहनत घेतलेली आहे, अशा प्रत्यक्ष अध्यापन करणाऱ्या माझ्या अध्यापकांना मी देईल.
अ, मॅडम, आपला शाळेचा निकाल किती टक्के लागला पूर्ण?
पूर्ण निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के, छत्तीस टक्के, सॉरी, अठ्ठ्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के.
त्यामध्ये अ, त्याच्यामध्ये नव्वद टक्केच्या वरती आलेले किती विद्यार्थी आहेत साधारण?
अं, नव्वद टक्केच्या पुढचे साधारणतः अं, बेचाळीस विद्यार्थी असे आहेत की ज्यांना नव्वद टक्केच्या पुढे मार्क्स आहेत.
आता जे प- प्रथम क्रमांक निघालेला, प्रथम क्रमांक घेतलेला विद्यार्थी, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक यांचे नाव?
अं, प्रथम क्रमांक जो आहे जाधव आर्यन गुलाब हा विद्यार्थी की याला आता पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के इतके गुण मिळालेले आहेत. द्वितीय क्रमांक जो आलेला आहे तो अं, वानखेडे खुशी प्रकाश या विद्यार्थिनीचा आलेला आहे आणि हिला साधारणतः पंच्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव पॉईंट वीस इतके गुण मिळालेले आहेत. तृतीय क्रमांक जो आलेला आहे कीर्ती सुनील चौरे या विद्यार्थिनीचा, तिला चौऱ्याण्णव टक्के मार्क्स मिळालेले आहेत. तर या तीनही विद्यार्थ्यांचं आणि त्याचबरोबर माझ्या विद्यालयातील सर्व यशस्वी दोनशे चाळीस विद्यार्थ्यांचं मी तुमच्या माध्यमातनं सहर्ष असं अभिनंदन करते, कौतुक करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
अ, आता आपण अ, जो प्रथम क्रमांकावरती जो आलेला विद्यार्थी आहे त्याच्याशी आपण ब- बोलणार आहोत. त्याला काय वाटतं? अ, तुला किती टक्के मार्क पडले आता?
पंच्याण्णव पॉईंट चाळीस.
काय वाटतं तुला आता?
भारी वाटते, एवढे मार्क पडले, शाळेतून नंबर आलाय आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण झालंय, त्याच्याबद्दल अभिमान वाटतोय.
अ, पुढं काय करण्याचा विचार आहे का?
पुढे आता कॉमर्स मध्ये ऍडमिशन घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर सी एफ ए करणार आहे.
अ, तुम्ही त्याचे वडील आहात.
हो.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मुलाला आता चौऱ्याण्णव टक्के मार्क, पंच्याण्णव टक्के मार्क पडले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आता?
साहजिकच आनंदच होणार त्या गोष्टीचा आणि मार्क तर चांगलेच पडलेत आणि त्यामध्ये शाळेमध्ये पहिला आला ह्या गोष्टीचा, म्हणजे मी या शाळेमध्ये शिकलेलो आहे. अं, ह्या शाळेमध्ये म्हणजे मी माझे विद्यार्थी या शाळेमधला आणि माझ्यानंतर माझा मुलगा त्या शाळेमध्ये जाऊन त्या शाळेमध्ये प्रथम क्रमांक मिळवतो, चांगले मार्क मिळवतो, तर अं, खूपच आनंद होतो त्या गोष्टीचा.
त्याला अ, त्यांनी मेहनत कशी घेतली, तुम्हाला काय?
त्यांनी मेहनत अं, म्हणजे महत्वाचं म्हणजे त्याला कुठल्या प्रकारचं ट्युशन, एक्स्ट्रा क्लास वगैरे काहीच नव्हतं. न- घरामध्ये जे आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो तर असं पोषक वातावरण बी काही नाही म्हणजे. आणि दुसरी गोष्ट अ, माझे अ, भाऊ आहेत, हं, त्या भावांचं मार्गदर्शन आणि अ, माझी मुलगी, माझा मुलगा यांनी त्याच्यावर एकदम चांगल्या प्रकारे लक्ष ठेवलेलं आहे. सगळे म्हणजे अ, घरामध्ये शिकलेले असल्यामुळं आणि त्याचा अभ्यास त्यांनी त्याच्या पद्धतीने अ, एवढ्या चांगल्या प्रकारे केला की अ, ऐन परीक्षेच्या टायमामध्ये तो रात्र रात्रभर जागून अभ्यास केला त्यांनी त्यांनी आणि क्लासेस वगैरे काय नव्हते, परफेक्ट एकदम अभ्यास केला त्यांनी, टार्गेट ठेवलं त्या अभ्यासाचं, त्या हिशोबाने त्यांनी त्याचं यश संपादन केलं चांगल्या प्रकारे.
त्यांनी सीए ला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मुलांनी काय करायला पाहिजे का? अ, त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे?
आता अं, साहजिकच, कारण की अं, तो हुशार आहे. अं, पुढचं करिअर आमच्या मार्गदर्शनानुसारच हो- होणार आहे त्याचं आणि अं, त्याचं करिअर त्यांनी त्याच्या पद्धतीने करावं. कसं आपण काय करतो की अं, मुलांना चांगले मार्क पडले तर मग आपली अपेक्षा वाढते की मुलांनी सायन्सला जायला पाहिजे, इंजिनियर वगैरे केलं पाहिजे, पण त्यांच्या आवडीनिवडी पण आपण जोपासल्या पाहिजे. अभ्यास त्यांना करायचे, स्टडी त्यांना करायचे, मेहनत त्यांना करायची, त्या हिशोबाने की त्यांचा इंटरेस्ट कशामध्ये आहे, इथं आपण अं, त्यांना प्रोत्साहन जर दिलं तर त्यांचं करिअर ते चांगल्या प्रकारे करू शकतात.
धन्यवाद.
ओके.
अ, आत्ता जी मुलगी या ठिकाणी द्वितीय क्रमांकावरती आलेली आहे वानखेडे, तिचा तिच्याशी आपण चर्चा करणार आहोत. खरं तर अ, तुझा दुसरा नंबर आलाय, किती टक्के मार्क पडले तुला?
चौऱ्याण्णव पॉईंट वीस.
पुढं काय करायचं विचार आहे?
अ, मला नीटची एक्झाम द्यायची, नीटसाठी अभ्यास करणार आहे मी.
आणि नीटसाठी अभ्यास करणार आहे. अं, त्यांचे आई वडील आपल्या सोबत आहेत. तुम्ही एक आई आई अं, तुम्हाला काय वाटतं तुमच्या मुलीने आता पुढं काय करायला पाहिजे आणि तुम्हाला याच्या तिच्या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला ती करण, तिच्या मागे आम्ही उभे आहोत. म्हणजे ती म्हणून सायन्स घेईन, मी नीटची परीक्षा देईन, दुसऱ्या शाळेत ऍडमिशन घेईन, ती जे बोलेन ना मी तिच्या मागे उभी आहे असं. आणि ती म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर आली, तिची इच्छा होती पहिल्या क्रमांकावर येणार होती, पण नाही आली. तिनं खूप अभ्यास केला होता आणि परत तिला एक क्लास पण लावलेला नव्हता. लाव खुशी क्लास, क्लास लावून पण मम्मी काही फायदा नाही म्हणली, काऊन की मुलं जे आहेत ना क्लास लावणाऱ्या मुलांले पण मार्क कमी असतात आणि ती घरी अभ्यास करून पण तिला जास्त येत होते. ती म्हणली अभ्यास करणं आपल्या हातात असते, म्हणून मी काही म्हणजे क्लास पण लावणार नाही. आणि आम्हाला आनंद झाला ती दुसऱ्या नंबर आली तरी पण.
तुम्ही बोललाय? ठीक. आता अ, तृतीय क्रमांकावरती आलेली चौरे, आपण तिच्याशी बोलणार आहोत. चौरे, काय काय वाटतं तुला?
खूप छान वाटतं, अपेक्षेपेक्षा जास्त मोठे यश.
तुझी काय इच्छा आहे, तू काय करणार आहेस पुढे?
मी सायन्स घेऊन इंजिनिअरिंग करणार.
सायन्स मध्ये इंजिनिअरिंग. तुझ्यासोबत कोण आले?
माझा
हा, तर अ, चौरेचे चुलते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल तुम्ही तिच्या यशाबद्दल आणि अ, यशाबद्दल तुम्ही किती खुश आहात?
आम्ही सर्वजण खूप खुशीच आहेत. ती अतिशय हुशार विद्यार्थिनी आहे. म्हणजे तिला कुठल्याही प्रकारचा क्लास वगैरे नाही, पण घरामध्ये ती चांगल्या प्रकारचा अभ्यास करते आणि तिला अपेक्षितच होतं यश, ते तिने मिळवलेलं आहे. त्याचा आम्हाला खूप अभि अभिमान आहे. ती मागील एक परीक्षा म्हणजे निबंध स्पर्धा का हे झाली होती, त्याच्यामध्ये राज्यामध्ये तिसरी आली होती, जिल्ह्यामध्ये प्रथम आली होती. तिचाही त्या ठिकाणी गुणगौरव झाला. आम्हाला त्याचा खूप अभिमान अभिमान वाटला आणि आज पंडित नेहरू विद्यालयामध्ये ती तिसऱ्या क्रमांकाने आली, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. धन्यवाद.
धन्यवाद. खरं तर या निकालाचं एक वैशिष्ट्य आहे की तिन्ही विद्यार्थी हे सर्वसामान्य कुटुंबातून आहेत, स- अ, ग्रामीण भागातले आहेत. कुठलाही बॅकग्राऊंड किंवा अशा कुठल्या क्लास अशा कुठल्याही पद्धतीचं सपोर्ट नसताना सुद्धा त्यांनी पंच्याण्णव टक्केपर्यंतची ही मजल मारलेली आहे. त्यांचं सर्व ट्वेंटी फोर महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सर्वांचे आभा अभिनंदन करतो. पुढच्या आयुष्याला तुम्हाला अ, आमच्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.